Shri Swami Samarth. Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आहे गुढीपाडवा आणि नवीन वर्षाची सुरुवात, तर त्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चैत्र पौर्णिमा ही आजपासून सुरू होत आहे, तर चैत्र पौर्णिमेच्याही तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, तुम्ही काय करता की खूप सारी पारायणं करता, सेवा करता, उपासना करता, खूप उपाय करता, पण तुम्हाला कुठल्याच गोष्टीची अनुभूती येत नाही. मग त्याची कारणे काय आहे, त्याच्यावरती कुठला उपाय केला पाहिजे आणि कुठली प्रभावी सेवा केली पाहिजे की जेणेकरून तुम्ही जे काही पारायण करत आहात, उपासना करत आहात, सेवा करत आहात, त्याचा तुम्हाला अनुभव आला पाहिजे. त्याबद्दलचाच आजचा हा छोटासा व्हिडिओ आहे. व्हिडिओ संपूर्ण स्किप न करता पहा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अनेक स्वामी भक्त असे असतात की ते काय करतात, स्वामींची खूप सारी उपासना करतात, पारायण करतात, सेवा करतात आणि बऱ्याच वर्षापासून करत आलेले आहेत, पण तरीसुद्धा त्यांना अनुभव येत नाही. मग असं का होतं? तर सर्वात महत्त्वाचं कारण काय असतं की आपल्या मनामध्ये आपली एखादी इच्छा धरून असतो आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण स्वामींची सेवा करत असतो. त्यामध्ये काही चुकीचं नाही आहे, कारण प्रत्येकजण आपल्याला काहीतरी हवंय, काहीतरी पाहिजे म्हणूनच सेवा करत असतो. पण आपल्याला ती गोष्ट जर मिळाली नाही ना, तर त्या गोष्टीबद्दल आपल्याला तेवढ्यापुरतं वाईट वाटतं, पण त्याबद्दल आपल्याला स्वामींना दोष द्यायचा नाहीये. आणि ते आपल्याला मिळालं नाही म्हणून स्वामींनी आपल्याला ते दिलं नाही, मग त्यांची सेवा का करायची? इथेच आपली सर्वात मोठी चूक होते. कारण स्वामी आपली खूप परीक्षा पाहतात आणि जेव्हा आपण त्यांच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतो तेव्हाच आपल्याला त्यांच्या प्रत्येक सेवेचा अनुभव येत असतो. आपल्याला काय करायचं आहे, जर आपली एखादी इच्छा असेल ती स्वामींनी आपली नाही पूर्ण केली तर त्यामागची स्वामींची योजना वेगळी असते. आपल्याला त्या इच्छेपासून किंवा त्या गोष्टीपासून पुढे होणारा त्रास स्वामींना दिसत असतो किंवा पुढे काय घडणार आहे हे स्वामींना दिसत असतं आणि त्यामुळेच ते स्वामी आपल्याला देत नाही. आपल्याला काय हवं यापेक्षा आपल्याला आपल्यासाठी काय योग्य आहे हे स्वामी पाहतात आणि तेच आपल्याला स्वामी देत असतात. जेव्हा आपली योग्य वेळ येते तेव्हाच ते आपल्याला देतात. आपण जरी म्हटलो की स्वामी मला उद्याच्या उद्या ही गोष्ट पाहिजे, तर लगेच स्वामी आपल्याला ती गोष्ट देतात का? नाही, कारण ती गोष्ट देण्याची जी योग्य वेळ आहे ती स्वामींना माहिती असतं. आपल्याला फक्त सेवा करत राहायचं आहे. भले स्वामींनी आपली इच्छा पूर्ण करो न करो, आपल्यावर खूप संकट आणो, कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वामींची सेवा सोडायची नाहीये. कारण स्वामी आपली परीक्षा पाहत असतात आणि जो भक्त या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतो ना, त्याची साथ स्वामी कधीच सोडत नाही. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. काही जणांना स्वामींचा थोडीशी सेवा करूनही लगेच अनुभव येतो आणि काही जणांना खूप वर्ष सेवा करूनही अनुभव येत नाही. असं का होतं? तर याला आपले कर्म जबाबदार असतात. आपले पूर्वीजन्मीचे जे कर्म आहेत किंवा या जन्माचे जे कर्म आहेत ते इतके वाईट असतात की ते आपल्याला कुठल्याच गोष्टीचा अनुभव येत नाही. मग आपण सेवा करायची नाही का? तर सेवा करत राहायची. आपण जी सेवा करतो आणि त्यातून मिळणारे जे पुण्यफळ आहे, आशीर्वाद आहे, ती या कर्म दूर करण्यासाठी आपल्याला मदत करत असतात. आपली कर्म जर जास्त असेल ना, तर ती दूर करायला वेळही तेवढा जातो. पण तुम्ही जेवढ्या जास्त सेवा कराल तेवढा त्या सेवेने साठलेला पुण्य, सेवेने साठलेले जे पुण्यफळ आहे, सेवेचा संचय आहे, तो आपली कर्म दूर करण्यासाठी मदत करत असतो. आणि जशी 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 आपली कर्म संपतात तशी तशी आपल्याला केलेल्या सेवेचा अनुभव येतो. एकदा असं असतं की आपण स्वामी चरित्र सारामृतचे खूप पारायण केले पण आपल्याला अनुभव आला नाही. पण जेव्हा आपलं कर्म संपलं आणि लगेच आपण फक्त एकच स्वामी चरित्र सारामृत पारायण केलं, आपल्याला लगेच अनुभूती येते. कारण कर्म हे इतकं वाईट गोष्ट आहे की आपण करताना विचार करत नाही किंवा आपल्याकडून ते घडलं जातं आणि त्याचा परिणाम आपल्याला पुढे भोगावा लागत असतो. त्यामुळे कधीही कुठलीही गोष्ट करत असताना कर्माचा विचार करा. दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आपण स्वामींच्या सेवा करतो, पारायण करतो, पण एकीकडे आपण दुसऱ्या व्यक्तींशी वाईट वागणं, त्यांच्याशी सतत कंपॅरिझन करणं, घरात सतत वादविवाद करणं किंवा आपल्या मनामध्ये राग, मत्सर, द्वेष अशा ज्या लोभीपणाच्या भावना असं जर असेल ना, तर तुम्ही कितीही इकडे सेवा करा, काहीही फायदा नाहीये. कारण एकीकडे तुम्ही किती सेवा करताय आणि एकीकडे तुम्ही असं वागताय, जर तुम्ही कर्मच चांगली करत नसाल तर देव तुम्हाला कसे प्रसन्न होणार? तर मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे की आपण कितीही वाईट परिस्थितीमध्ये असो, कुठलीही इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल तरीसुद्धा त्यामागे आपल्यासाठी स्वामींनी काहीतरी वेगळी योजना केली आहे, या गोष्टीवर विश्वास ठेवा. कितीही वाईट झालं, कितीही संकट आले तरी स्वामींची सेवा सोडायची नाही. स्वामी माझं चांगलंच करतील ही भावना मनामध्ये ठेवायची आणि सेवा करत राहायची. कारण एक ना एक दिवस स्वामीसुद्धा तुमची परीक्षा घेणं थांबवतील, तुमचा संयम पाहतील आणि मग तुम्हाला ते सर्व काही देतील. तर आज मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाची सेवा सांगणार आहे, ज्या सेवेला कसलंही बंधन नाहीये, कसलेही नियम नाही. ही सेवा तुम्ही कधीही, कुठेही, कशीही करू शकता. तुम्ही कामात आहात, तुम्ही स्वयंपाक करताय, तुम्ही कुठेही असताना 24 तास जिथे कुठे असाल तिथे तुम्हाला फक्त नामस्मरण करायचं आहे. तुम्हाला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचं नामजप चालू ठेवायचं आहे. सतत आपल्या मुखामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं नामजप चालू ठेवायचं आहे. सध्या आता बघा आपण काय करतो, समजा आता इथे मी ऑफिसचं वर्क करतेय तरी पण आपण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ मनामध्ये जप चालूच ठेवायचा. मग तो तुम्ही तोंडाने उच्चारा किंवा मनामध्ये चालू ठेवा, पण नामजप करा. नामजपा इतकी, नामस्मरणा इतकी प्रभावी सेवा कुठलीच नाही. तुम्ही करून पहा आणि अनुभव घ्या. हजारो लोक अशी असतात की ती खूप पारायण करतात आणि 2 लोक असे असतात की ते फक्त नामस्मरण करतात. तरी अनुभव कोणाला येतो? नामस्मरण करणाऱ्याला येतो. मी असं म्हणत नाही की पारायण करणाऱ्याला अनुभव येत नाही, पण नामस्मरण इतकं प्रभावी आहे की त्याच्यासाठी तुम्हाला कसलंही पारायण, उपासना करण्याची गरज नाही, 4-4 तास एका जागेवर बसण्याची गरज नाही. कुठेही कसंही तुम्ही नामस्मरण करू शकता आणि तेवढी प्रभावी सेवा सुद्धा आहे. त्याचे अनुभव तुम्ही सुद्धा नक्कीच घ्या. नाही तुमची एखादी इच्छा पूर्ण होत, तुम्ही हार मानू नका, संयम ठेवा, स्वामींवर श्रद्धा ठेवा की स्वामी माझं नक्कीच काहीतरी चांगलं करतील आणि सेवा करत राहा. सेवेमध्ये कसलाही खंड पडू देऊ नका. काही लोकांचं असं असतं की नाही इच्छा पूर्ण झाली ना, स्वामी सेवा सोडून द्यायची, स्वामींना खूप बोलतात, दोष देतात, पण इथेच चुकतात. कारण स्वामी आपली परीक्षा घेत असतात. थोडी कालावधी जातो या परीक्षेमध्ये आणि एकदा आपण त्यात उत्तीर्ण झालो तर आपल्या इच्छा पूर्ण होतात. तर तुम्ही सुद्धा स्वामींवरती विश्वास ठेवा. कोणत्याही कोणतीही सिच्युएशन असू द्या, कितीही कठीण प्रसंग तुमच्यावर असू द्या, फक्त स्वामींवरती तुम्ही विश्वास ठेवा, त्यांच्या सेवा करत राहा. स्वामी तुम्हाला कधीच कुठल्याच गोष्टीची कमतरता भासू देणार नाही. आणि बघा, जेव्हा आपण सेवा करतो ना तेव्हा फक्त आपला स्वार्थ साधायचा नसतो की मला काहीतरी हवंय म्हणून मी सेवा करते. ती सेवा करून ना एक वेगळंच मानसिक समाधान मिळतं. आपल्याकडे कितीही पैसा असू द्या, पैसे देऊन आपल्या मनाला शांती मिळवता येते का हो? नाही. तर आपण ज्या काही सेवा करतो, देवांची उपासना करतो, आध्यात्मिक मार्गावर आपण जेव्हा जातो ना तेव्हा जे मनाला मिळणारी मानसिकता असते, मनाला मिळणारी जी शांतता असते ना, ती कुठेही तुम्ही कितीही पैसे द्या तो तुम्हाला कुठेच मिळणार नाही. आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. घरातल्या नकारात्मक गोष्टींचा जो परिणाम आहे तो दूर होतो. घरात सतत सकारात्मक गोष्टींचा संचार राहत असतो. घरातल्या प्रत्येक व्यक्तीची प्रगती होत असते, इच्छा पूर्ण होतात, संकट दूर होतात. आपल्या कुठल्याही येणारं जे संकट आहे ना, कधी कधी त्या संकटाची आपल्याला चाहूलही लागते किंवा त्या संकटांवरती आपण सहजरित्या मात करू शकतो. इतकी स्वामींची प्रभावी सेवा म्हणजे नामस्मरण. त्यामुळे तुम्ही सुखात आहात, तुम्ही दुःखात आहात, तुम्हाला सगळं काही महाराजांना शेअर करायचं आहे. तुमच्याबरोबर एखादी गोष्ट चांगली घडली आहे ते तुम्ही लगेच महाराजांना सांगायचं आहे. वाईट घडलंय तुम्ही लगेच महाराजांना सांगा. तुम्ही दुःखात आहात, तुम्ही आनंदात आहात, सदैव तुम्हाला महाराजांशी बोलायचं आहे. आपण कसं आपल्या एखाद्या जवळच्या फ्रेंडशी सगळं काही शेअर करतो, सगळं काही बोलतो, तसं आपल्याला स्वामी महाराजांशी सगळं काही बोलायचं आहे. आणि ते आपलं सगळं ऐकूनही घेतात. इतर लोकांसारखं नाही की एकदा ऐकायचं आणि दुसरीकडे जाऊन हसून सांगायचं. स्वामी असे आहेत ते आपलं सगळं ऐकतातही आणि आपल्याला त्याच्यावरती मार्गही दाखवतात. तर तुम्ही सुद्धा स्वामी समर्थ महाराजांची नामस्मरणची सेवा किंवा तुम्ही कुठल्याही इष्टदेवतेला मानत असाल तर देवतेची नामस्मरणची सेवा करा. तुम्हाला खूप छान अनुभव तुमच्या आयुष्यामध्ये येतील. मग तुम्ही कितीही पारायण कराल, उपासना कराल, सेवा कराल तरी तुमच्या इच्छा पूर्ण होत नाहीये. त्याची ही कारणे आहेत, एकतर कर्म आणि दुसरी म्हणजे तुम्ही तुमच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होत नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे काय की तुम्ही जे काही मागताय त्याच्यापेक्षा तुमच्यासाठी जे योग्य आहे तेच स्वामी तुम्हाला देणार आहेत. त्यामुळे ही कारणे लक्षात ठेवा, उपाय लक्षात ठेवा आणि ही नामस्मरणची सेवा लक्षात ठेवा. आणि फक्त लक्षात ठेवू नका तर ही सेवा करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.